Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आज जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकींसाठी मतदान प्रक्रिया पार पडत असताना मल्लेवाडी येथील रहिवाशी रवींद्र देसाई यांचे चिरंजीव संदीप देसाई यांनी लोकशाही कर्तव्याचा आदर्श घालून दिला. शनिवारी दुपारी 1 वाजता विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर कोणताही विलंब न करता त्यांनी आई-वडिलांसह मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. वैयक्तिक आनंदाच्या क्षणापेक्षा लोकशाहीला प्राधान्य दिल्याने या नवविवाहित वराच्या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मल्लेवाडी गावात यावेळी उत्साहपूर्ण वातावरणात आणि चांगल्या पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडताना दिसून आली. विशेष म्हणजे बेडग जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांचे मूळ गाव मल्लेवाडी असून याच पार्श्वभूमीवर बाळासाहेब होनमोरे यांनी देसाई कुटुंबियांची भेट घेऊन संदीप देसाई यांच्या या आदर्श कृतीबद्दल कौतुक केले.